जागतिक पातळीवरील फ्लोअर डेली या नियतकालिकेने घेतली आमदार महेश शिंदे यांच्या भूमिकेची दखल. कृत्रिम फुलांवर बंदी आणण्याच्या मागणीचा विषय आता संपूर्ण जगाच्या पटलावर. फुलशेती उद्योगाचे रक्षण करण्यासाठी कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळात आवाज उठवला असून प्लॅस्टिकच्या फुलांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. प्लास्टिक वापराचे धोके सांगताना त्यांनी प्लास्टिक कधीच कोमेजणार नाही, पण ते महाराष्ट्राच्या बहरलेल्या फुलशेती उद्योगाला गुदमरत आहे असे निदर्शनास आणून दिले असून जागतिक पातळीवरील फ्लोर डेली या नियतकालिकेने याची दखल घेतली असून आपल्या प्रकाशनाच्या पहिल्या पानावर याबाबतचे वृत्त प्रसिद्ध करून संपूर्ण जगाचे लक्ष वेधले आहे. आमदार महेश शिंदे यांनी केलेल्या अभ्यासपूर्ण मागणीची जागतिक स्तरावर दखल घेतली गेली असल्याने आता प्लास्टिक फुलांवरील बंदीच्या विषयाला आता मोठी ताकद मिळाली आहे. पर्यावरण क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार महेश शिंदे यांनी घेतलेल्या भूमिकेचे स्वागत केले आहे. आमदार महेश शिंदे समाजकारण आणि राजकारणापलीकडे जाऊन विचारधारा जोपासत सर्वसामान्य शेतकरी, पर्यावरण पूरक शेती आणि सेंद्रिय शेती या विषयावर अभ्यास करत असतात. सध्या प्रदेशात बंदी घातलेली कृत्रिम फुले भारतात मात्र विशेष करून महाराष्ट्रात सर्वत्र दिसून येतात. या कृत्रिम फुलांचा वापर किती भयानक आहे याचे भीषण वास्तव लक्षात घेऊन आमदार महेश शिंदे यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात हा प्रश्न प्राधान्याने उपस्थित केला. कृत्रिम फुलांचा सार्वजनिक आरोग्यावर, पर्यावरणावर आणि फुलशेतीशी संबंधित हजारो शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर होणाऱ्या हानिकारक परिणामांबद्दल त्यांनी सविस्तर माहिती देऊन चिंता व्यक्त केली आहे. फ्लोअर डेली या नियतकालिकेने याविषयी प्रसिद्ध केलेल्या वृत्तामध्ये आमदार महेश शिंदे यांनी केलेली मागणी विस्तृतपणे नमूद केली आहे. कृत्रिम फुलांमध्ये टायटॅनियम डायऑक्साईडसारखे विषारी पदार्थ असतात, जे आरोग्यासाठी गंभीर धोका निर्माण करतात. काही युरोपीय देशांनी आधीच प्लास्टिकच्या फुलांवर बंदी घातली आहे. आता आपण ही तेच करण्याची वेळ आली आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. सातारा जिल्ह्यातील फुल शेतीवर आलेल्या संकटाचा उल्लेख करत आमदार महेश शिंदे यांनी एकेकाळी भरभराटीला आलेला फुलशेती उद्योग जवळजवळ कोसळला असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. फुलशेतीसाठी समर्पित सुमारे 1300 ग्रीन हाऊस संपूर्ण जिल्ह्यात होते. आज 50पेक्षा कमी शिल्लक राहिले आहे, असे त्यांनी उघड केले. एकेकाळी 375 ग्रीन हाऊस असलेले एकटे वळणे गावातच फुलांची निर्मिती आणि व्यापार आता नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर आहे, असेही त्यांनी सांगितले. राज्यातील कृत्रिम फुलांचा वापर हा विषय अत्यंत गंभीर आहे. आमदार महेश शिंदे यांनी लक्षवेधीद्वारे राज्य सरकारच्या निदर्शनास हा महत्त्वपूर्ण विषय आणून दिला आहे. राज्य सरकार निश्चितपणे या विषयात गंभीर असून लवकरच पर्यावरण मंत्री यांच्याशी चर्चा करून बैठक घेऊन ठोस निर्णय घेतला जाईल, त्या माध्यमातून फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील दिलासा दिला जाईल, अशी ग्वाही फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांनी दिली आहे. आमदार महेश शिंदे यांनी जागतिक स्तरावर अभ्यास करून शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न उपस्थित केला आहे. त्याची आता जागतिक स्तरावर दखल घेतली गेली असलेले सातारा जिल्ह्यातील फूल उत्पादक शेतकरी आनंदित झाले आहेत. राज्य सरकार याबाबतीत निर्णय घेईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे.